महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी परतवाडा शहरात एक जनजागृतीचं अभियान ठेवलं आहे. सर्व जे विद्युत सहाय्यक आहे, विद्युत अधिकारी आहेत किंवा सर्व त्या डिपार्टमेंटचे जे सर्व लोक आहेत, आजच्या या त्यानं सकवून सकवून एक जनजागृतीचा कार्यक्रम ठेवला असून एम एस सी बीत पाहणार जो किती मोठं संख्याबळ आहे. या ठिकाणी शेकडोच्या प्रमाणात जे कर्मचारी काम करतात, आज पहिल्यांदा एवढे लोक पाहायला भेटते. आपण म्हणतो राजो इतक्या शहासाहेबही दिसले मला त्यात, सर्वजण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि सोलर देते हमी, वीज बिल येते कमी, अशा पद्धतीचे सर्व जे हातात पॅनल घेऊन सर्वजण जे एम एस सी बीचे कर्मचारी आहेत या ठिकाणी प्रकर्षाने दिसून आले. पण महत्त्वपूर्ण गोष्ट एक दिसली की या ठिकाणी स्वतःच त्याचे सिक्युरिटीचे जे कर्मचारी आहेत हे त्या टोटल ठिकाणचं मॅनेजमेंट करतात. असे हे सर्व कर्मचारी आजच्या या जनजागृतीचा त्यानं सकाळी सकाळी एक वॉकिंग फेरी काढली आहे. हे सर्व दृश्य तुम्ही पाहून राहिले Gavran ninety. सर्व कर्मचारी या ठिकाणी आले असून हे आजच्या या जनजागृतीच्या कार्यक्रमात लोकांसोबत संवाद साधत आहेत. फोनच लेट केला. सध्या मी परतवाड्यातल्या गजबजणारा एरिया असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकात सकवून सकवून चाललो होतो. म्हटलं अरे एम एस सी बी वाले साऱ्या सारे त्याच्या युनिफॉर्म मध्ये दिसले ना, साऱ्या सारे युनिफॉर्म मध्ये याच्या हातात काही जणांच्या हातात पाट्या आहेत आणि सर्व जे कर्मचारी आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. महावितरणला सहकार्य करा, वीज बिल वेळेत भरा, पुरवठा खंडित होणे टाळा, विजेची बचत काळाची बचत, सोलर लावा, प्रदूषण टाळा, सोबत स्मार्ट मीटर बनले ग्राहकाची ओळख. काय तर बाबा लय जणांनी तक्रारी केली की त्याच्या भरोशावर म्हणजे लय बिल येते. तर हा एक एक जनहितार्थ कार्यक्रम आज महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या माध्यमातून आयोजित केला आहे. हे सर्व सिनियर मंडळी वगैरे सर्वजण आले आहेत आणि हे पॉम्पलेट आहे की स्मार्ट मीटर, गैरसमज, वस्तुस्थिती, हे सर्व या ठिकाणी आमच्या ज्या म्हणजे माता भगिनी, म्हणजे आजकाल कसं आहे बाबा महिला वर्गाची कोण्याही ठिकाणी आहेत ना, हा म्हणजे एम एस सी बीच्या डिपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात महिला, विशेष काय माई बहीण माई बहीण बी एम एस सी बी मध्येच नोकरीवर आहे, तर त्याच्यानं प्रत्येक क्षेत्रात महिला बी अग्रमानांकित झाल्यात. तर या साऱ्या प्रकरणाबद्दल अंधारे सर आहेत, सर तर अर्णव अंधारे आहेत, पण त्याचं काम लावून द्यायचं आहे. हा म्हणजे हा आपला कार्यक्रम आहे. सर लयच मोठे लोक एकत्र आले, नेमका काय बा उद्देश आणि काय आज तुम्ही लोकांची जनजागृती करून आले?
याच्यामध्ये बोलू का? हा, सर्वप्रथम सर्व सन्माननीय ग्राहकांना महावितरणतर्फे नमस्कार. मी प्रदीप अंधारे. तुमच्या वार्तांकन करणाऱ्यांनी सांगितलं की अंधारे नाव आहे, नावात प्रदीप आहे, त्याच्यामुळं इथे महावितरण आपल्या घरामध्ये प्रकाश निर्माण करण्यासाठीच आहे आणि महावितरण नेहमी आपल्या ग्राहकांच्या सेवेत चोवीस बाय सात असते.
आता मार्च महिना येऊ घातलेला आहे. मार्च महिन्यामध्ये सर्वसाधारण इतर विभागांना असते तसं आम्हालाही वसुलीचं, वीज बिल वसुलीचं लक्ष आहे आणि जी काही वीज आम्ही देतो आहे तेवढ्याच याच्या रकमेचे आम्ही वीज देयक मागतो, त्यापेक्षा जास्तीचं मागत नाही. त्यामुळं आमची माफक अपेक्षा अशीच आहे की किमान जे वीज देयक ग्राहकाच्या हाती पडलेले आहे त्याचा भरणा त्यांनी नियमित भरावा, नियमित करावा, जेणेकरून आम्हाला ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याची वेळ येऊ नये आणि ग्राहकांची गैरसोय होऊ नये. त्यासाठी आज आम्ही त्यासोबत इतरही काही गोष्टी घेऊन आलेलो आहे. सध्या स्वच्छ ऊर्जा, हरित ऊर्जेचे दिवस आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी आपापल्या घरी सोलार सिस्टीम लावावी, जेणेकरून आपलं बिल शून्य होऊन जाईल आणि आपलं पर्यावरणाला सुद्धा हातभार लागेल. नंबर दोन, जो काही काही ग्राहक मोहाला बळी पडतात आणि काही विघातक एलिमेंट जे शहरात फिरत असतात आणि सांगतात की आम्ही तुमच्या मीटरमध्ये व्यवस्था करून देतो की जेणेकरून तुमचं वीज बिल कमी होईल, त्यांनाही सांगू इच्छितो की महावितरण फील्डवर आहे, महावितरणचं सगळ्यांवर लक्ष आहे, त्याच्यामुळे कृपया असा प्रकार करू नये. सन्मानाने वीज घ्या, सन्मानाने वीज देयक भरा आणि सोलार प्लांट लावून आपलं बिल पण शून्य करून घ्या.
नाही पण ठीक आहे सर, तुम्ही असं म्हणता, पण आता मॅम तीन चार बातम्या अशा केल्या, हे नवीन मीटर लावले की नाही म्हणते, निरा ते पीटी उषा सारखेच पळतात ना, भल्ल बिल येऊन राहिलं लोकांले.
पी टी उषा इतकं धावणं अजून आशिया खंडात कोणाला जमलेलं नाही आहे, कारण ती जगज्जेता होती. आणि महावितरणचं जे काही आता स्मार्ट मीटर लागणार आहे, सगळ्याच वस्तू आपल्याला स्मार्ट पाहिजे आहे. तुम्ही जो मोबाईल वापरताय, जो कुठला त्याच्यावरून ते व्हिडिओ शूटिंग करते आहे, माझ्याकडे आहे, इतरांकडे आहे, सगळ्यांकडे स्मार्ट मोबाईल आहे. स्मार्ट ही व्यवस्था आहे, मीटर तेच आहे, त्याच्यामध्ये स्मार्ट टेक्नॉलॉजीचा उपयोग केलेला आहे. आणि आता या स्मार्ट टेक्नॉलॉजीमध्ये दिवसा गणित आणि रात्री त्या त्या कालावधीमध्ये वीज देयक कसा वापरला, वीज वापर कसा झाला तो मोजल्या जाण्याची व्यवस्था आहे. आणि त्याच्यामुळं जो सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या दरम्यान जे काही वीज वापर ग्राहक करेल त्याला चांगली घसघशीत सूट सूट दिलेली आहे. प्रति युनिट एक रुपयाची सूट आहे. हे केव्हा साध्य होईल? त्यावेळेस या नऊ ते पाच या कालावधीमध्ये वीज वापर किती झालेला आहे हे कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय कळेल अचूक. याच्यासाठी हे सगळे स्मार्ट मीटर लावण्याची व्यवस्था आहे. हे आपल्या साध्या मीटर सारखेच आहे, याच्यात काही वेगळे काय म्हणतात वेगाने धावणे या अशा प्रक्रिया नाही आहेत, कारण तसं लावणं कोणालाही नियमानं बंधनकारक नाही आहे. सगळ्यांचं लक्ष आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाचं लक्ष आहे, ग्राहक संस्था आहे, सगळेजण महावितरणवर लक्ष ठेवून आहे. त्याच्यामुळं महावितरणला ग्राहक हिताच्या विरोधात किंवा चुकीचं पाऊल करून काही करता येणार नाही. त्याच्यामुळं परत एकदा सर्व सन्माननीय ग्राहकांना विनंती आहे की आपल्या घरी जे काय वीज वापर असेल तो वीज वापर मोलाचा करावा, तोलून वापरून करावा आणि त्याचं जे काही वीज देय देतो, आज कुठलीच गोष्ट मार्केटमध्ये गेल्यानंतर मोफत मिळत नाही. महावितरणची सेवा अशी आहे की आज किमान वाजवी दरामध्ये आपल्याला मिळते आहे. त्यातही ग्राहकांच्या सोयी सवलतीसाठी कृषी पंपांना वेगळे दर, औद्योगिक ग्राहकांना वेगळे दर, काही मंडळी शंभर युनिटपर्यंत वापरतात त्यांना कन्सेशनल रेट, ह्या सगळ्या सुविधा दिलेल्या आहे. आणि आता केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने महावितरण स्मार्ट सोलार म्हणून पण योजना घेऊन येत आहे. ज्यांचा वापर या बारा महिन्यामध्ये शंभर युनिट होता त्यांना एक किलोवॅटचं सोलार पॅनल हे महावितरणच्या वतीने अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. तीस हजार रुपये केंद्र शासनाचा हिस्सा आहे, दहा हजार रुपये राज्य शासनाचा आणि एस सी एस टी असेल तर त्यांना सुद्धा ॲडिशनल पाच हजाराचा, म्हणजे पन्नास हजाराचं युनिट केवळ पाच हजार आणि सर्वसाधारण असेल तर दहा हजार, अप टू एक किलोवॅटपर्यंत. म्हणजे इतक्या सगळ्या सुविधा ह्या ग्राहकांसाठी करते आहे. महावितरण हे ग्राहक सेवेत असल्यामुळं ह्या सगळ्या सुविधा महावितरण घेऊन येते आहे. सर्वांनी कृपया सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महावितरण.
जय महावितरण. सर सर तर मी अंधारे आडला सांगितलं, पण सरने ते सांगितलं की त्याच्या पुढे प्रदीप आहे, म्हणजे म्हणजे त्यातही दीप आहे, म्हणजे मर्मविनोदी सरांनी केला. तुम्ही जर या ठिकाणी सर्व पाहत असाल तर MSEB सर्व जे कर्मचारी आहेत, राजे बाबा म्या काही की बातम्या केल्या मिलियन मध्ये पाहिल्यात. एका वेळेस अं, बैतूल स्टॉपवरची बातमी होती की भर पाण्यात भर पाण्यात त्या ठिकाणी जे एक डीपी डिफॉल्ट झाली होती, तिने दुरुस्तीचं काम केलं. कोणी बोंडे म्हणून कर्मचारी यायचा होता, महाराष्ट्रभर त्याची स्तुती झाली होती. तर हे सर्व MSEBच्या वतीनं जनजागृती करण्यासाठी भल्ला मोठा कार्यक्रम आज आयोजित केला. सरने सांगितलंय की बाबा असं तुम्हाला वाटत असेल तर सोलर पॅनल बसा, म्हणजे काय होईल, अरे बाबा फुकटची एनर्जी आहे ना, फक्त तिला कन्वर्ट करून आपल्या घराच्या वापरात आणावं लागते. आणि काही काही जण आकोळे टाकतात तसे, तर त्याच्यावर MSEB चांगली कारवाई करा आणि वेळेवर वीज बिल भरा आणि सहकार्य करा, अशा प्रकारचं या ठिकाणी MSEB सन्मान्य अंधारे सर यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलं.